हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो छोटीशी ट्रिप जी आहे संपलेली आहे आणि आता बॅक टू रुटीन. दररोजचीच आपली कामं. पण म्हणजे आपण ना नेहमीच असं म्हणतो कंटाळून, काय रोजचं तेच ते रुटीन, काय तीच ती कामं. पण ना बाहेर गेलं ना याच रुटीनला आपण खूप मिस करतो. आता बाहेर आम्ही 4 दिवस होतो. छान खायचं, प्यायचं, फिरायचं, झोपायचं, सर्वच काही छानच वाटतं. पण ना काही वेळेपुरतं, त्यानंतर पुन्हा जे आहे घराची आठवण यायला लागते आणि म्हणजे थकवाही फार येतो. असं वाटतं कधी एकदाची घरी जाते. आणि खरंच कुठंही फिरा, कितीही लांब लांब फिरा, कितीही सुंदर असू देत सर्व काही, पण आपल्या घराची सर ना कशालाच येत नाही. सो आम्ही आलोत काल घरी आणि आज आहे 31st. आणि 31st असू देत का 1 जानेवारी असू देत, पार्टी वगैरेच काही आम्ही करत नसतो. मला तसलं काही फारसं आवडत नाही आणि मुलांना असते जरा एक्साइटमेंट. सो घरीच असं काहीतरी बनवून जे आहे त्यांना जे आहे खुश करायचा, बिझी ठेवायचा प्रयत्न करत असते. सो आरोहीचं चालू होतं, मम्मा आज आपण केक वगैरे बनवू. सो तिलाच कामाला लावलं आणि छान तिने ओरिओ बिस्किटपासनं केकही बनवला. पण झालं असं, ती त्यामध्ये इनो टाकायला विसरली, त्यामुळे तो फुललाच नाही. पण टेस्टला मात्र छानच जमला होता. आता बघा, म्हणजे आपल्या आयुष्यात किती साऱ्या गोष्टी रिव्हर्स होत असतात. आणि हे ना मला आज कपडे धुताना जाणवलं, कारण ट्रिपला जाण्यापूर्वी जे आहे मी हे ब्लँकेट्स, बेडशीट वगैरे छान वॉश केले होते, कारण हे सर्व मला सोबत घेऊन जायचं होतं आणि अशीच जी आहे मी वाळवायला आली होती. आणि आजही तेच सकाळी सकाळी बॅग ओपन केल्या आणि त्यामधले जे काही ब्लँकेट, बेडशीट वगैरे होतं ते सर्व आधी मशीनला लावून दिलं. म्हटलं म्हणजे लवकर जे आहे सुकतील ते वाळायला टाकलं तर, आणि सोबतच बॅग वगैरेही मला पटपटपट जे आहे रिकाम्या करता येतील, कारण बरीचशी कपडे वगैरे घेऊन गेलो होतो. सो ते सर्व वॉश वगैरे करायचे आहेत. शिवाय ट्रिपला जाण्यापूर्वी सर्वांचे शूजही मी क्लीन केले होते आणि आज पुन्हा रिपीटेड मी तेच काम करणार आहे. सर्वांचे शूज म्हणजे भयंकर घाण झालेले आहेत, कारण ट्रिपमध्ये कसं होत होतं, आम्ही ऑटो वगैरे करायचो फिरायसाठी आणि प्रत्येक मंदिरासमोर मग काढण्यापेक्षा आम्ही ऑटोतच शूज काढून ठेवलेले होते एकदाचे, आणि आमचेच पाय मग त्यावर पडून वगैरे भरपूर घाण झाले होते. सो तेही मी वॉश केलेत आज. म्हणजे ट्रिपला जाण्यापूर्वीच्या ज्या काही गोष्टी, जे काही कामं मी केले ना, ते आज पुन्हा जसेच्या तसे रिव्हर्स होत होते असं मला जाणवलं. आणि आपल्या आयुष्यात अशा कितीतरी गोष्टी असतात या रिव्हर्स होत असतात, रिपीटेड होत असतात, पण तरी त्यातही भरपूर जो आहे आनंद असतो.
सो असा हा पसारा पडलेला आहे ट्रिपवरनं आल्यानंतरचा माझ्या घरात. फक्त म्हणजे हॉलमध्येच नाही तर बेडरूममध्ये सुद्धा. मी ठरवलं होतं की एक एकच बॅग काढायची आणि तीच जे आहे कपडे वगैरे वॉश करायचे असं तसं आणि एक एकच पॅक करून ठेवायची, पण मुलांनी सर्व पसारा मांडून ठेवला. त्यामुळे ब्लँकेट्स वगैरे वॉश करून झाल्यावर मी भरपूर कपडे मशीनमध्ये धुतले, काही हाताने धुतले आणि तेही वर म्हणजे वाळायला टाकून आले. ह्या काही ज्या बॅग्स आम्ही सोबत घेऊन गेलेलो, सो त्यामध्ये ना माझे भरपूर कपडे असतात, म्हणजे एक्स्ट्राचे अहोंचे ब्लेझर वगैरे किंवा एक्स्ट्राचे स्वेटर्स वगैरे जे काही असतं यामध्येच असतं आणि ही बॅग बेडमध्ये असते. सो तेच मी पुन्हा इथे आजही करत आहे. काही दिवसापूर्वी या बॅगमधले कपडे काढून बॅग स्वच्छ वगैरे करून नवीन कपडे पॅक केले होते. आज नवीन कपडे काढून पुन्हा बॅग स्वच्छ करून पुन्हा जुनेच कपडे त्यामध्ये म्हणजे पॅक करते आहे. बघा अशी आहे लाईफ, नुसते रिव्हर्स फॉरवर्ड आणि बरेचशा गोष्टी शिकून जाते, बरेचसे अनुभव शिकून जाते. आज वर्षाचा शेवटचा दिवस 31 डिसेंबर आहे आणि खरं सांगू का, थकलेली फार होती फिरून आली तरी, पण तरी मला माझं पूर्ण घर वगैरे आवरायचं होतं. पण त्यातनं माझं आज फारसं असं लक्षच नव्हतं, कारण डोक्यातनं सतत काही विचार होते. म्हणजे शेवटचा दिवस वर्षातला आणि खरं सांगू का, 2024 माझ्या आयुष्यातलं म्हणजे टर्निंग पॉईंट असतो ना, तो आहे असं म्हटलं तरी चालेल. 2012पासनं मी ना अशी स्टफ झाली होती, म्हणजे सांगू नाही शकत मी शब्दात, इतकं काही घडलं या 12 वर्षात माझ्यासोबत. इतकी की मी मेंटली फिजिकली ना खूप वीक झाली होती, खूप जास्त वीक झाली होती, अगदी डिप्रेशनच्या स्टेजपर्यंतसुद्धा पोचली होती. पण 2024च्या स्टार्टिंगला मला बरंचसं काही करायच्या ना आधीपासून इच्छा होत्या मनात आणि यूट्यूबही त्यातलीच एक इच्छा होती. 2020मध्ये माझ्या मुलीने आरोहीने पहिला व्हिडिओ बनवला होता. एक सहज तिने असा मोबाईल समोर घेतला आणि बिस्किटपासनंच केक तिने बनवला होता, म्हणजे विदाऊट बेक वगैरे असं. आणि तो व्हिडिओ मी झोपलेली होती दुपारची आणि तेव्हा बनवला होता तिने आणि इतका छान वाटला मला, इतकं मस्त. आम्ही सर्वांना पाठवला, सर्वांनी तिचं भरपूर कौतुक केलं होतं. आणि मीही तिचं ना म्हणजे नेहमी नेहमी पाहत होती, तर ती मला बोलली होती, मम्मा तू पण कर ना गं असं काहीतरी. आणि तेव्हाच तिने म्हणजे आम्हाला न सांगता न विचारता कसलीही कल्पना न देता स्वतःचं यूट्यूब चॅनलही क्रिएट केलं होतं. आणि ना तेव्हा पहिल्यांदा मला कळलं होतं की असंही काही म्हणजे आपण करू शकतो किंवा असंही काही आहे. तोपर्यंत यूट्यूब फक्त व्हिडिओ पाहण्यासाठीच मी यूज करायची, पण तिने तो व्हिडिओ टाकला आणि मला बोलली ती, मम्मा तूही कर ना असं काही. आणि मलाही ना तेव्हा इच्छा म्हणजे एक उम्मीद की आपण खरंच काही करू शकतो का, कारण ना सतत मागील काही वर्ष किंवा त्यानंतर म्हणजे 2023पर्यंत म्हटलं तरी चालेल, मी भयंकर म्हणजे मेंटली डिस्टर्ब होते. कोणतंच मला असं जो म्हणतो ना आपण, प्रकाशाची वाट नव्हतीच माझ्या आयुष्यात. फक्तच घरातली हीच ही कामं करायची आणि तेच ते बोलणं, कोणी काही म्हटलं, काही रुसलं फुगलं की त्यातच माझं आयुष्य चालू होतं. आणि माझा स्वभाव असा आहे, मला थोडंसं चुटकून असं कोणी काही बोललं ना माझ्या मनाला लागतं आणि तेच ते तेच ते माझ्या मनात फिरत राहतं. पण 2024 माझ्या आयुष्यातनं मी म्हटलं तसं टर्निंग पॉईंट ठरला. मी 2024च्या 1 तारखेला ठरवलं की मला स्वतःला बदलायचं आहे आणि खरं सांगते, मी माझ्या स्वतःवर भयंकर म्हणजे भयंकर मेहनत घेतलेली आहे. ज्या काही निगेटिव्ह वस्तू, व्यक्ती होत्या माझ्या आयुष्यात, त्यांना तर मी 4 हात लांब केलं स्वतःपासनं. सर्वात पहिली स्टेप माझी हीच होती की ज्या गोष्टींचा माझ्या मेंटल हेल्थवर, फिजिकल हेल्थवर परिणाम होतो त्या गोष्टींना सरळ इग्नोर करायचं. आपल्यासमोर ती व्यक्ती असली तरी ती आपल्यासाठी इनव्हिजिबल आहे असं समजायचं. जी काही निगेटिव्हिटी माझ्या लाईफमध्ये होती ना, ती सरळ म्हणजे खूप प्रॅक्टिस करावी लागली बरं. कोणतीही गोष्ट प्रॅक्टिसनेच जमते. सुरुवातीला व्हायचा त्रास, पण हळूहळू का होईना मी माझ्या आयुष्यातली ना निगेटिव्हिटी म्हणजे 99% जे आहे आत्ता घालवण्यात सक्सेसफुल झालेली आहे. जोपर्यंत ना आपण समोरच्या व्यक्तीला आपल्याला हर्ट करायचे म्हणजे परमिशन देत असतो ना, तोपर्यंतच ती आपल्याला हर्ट करू शकत असते. पण एकदा का त्या व्यक्तीला कळलं ना की त्यांच्या बोलण्याचा, वागण्याचा आपल्यावर काहीही परिणाम होत नाही किंवा आपण दुःखी होत नाही, रडत नाही, सो ती व्यक्तीही ना जरा मागे सरते. आणि ही जी गोष्ट आहे ना, मी कंटिन्युअसली करत राहिलेली आहे यावर्षी. ज्या गोष्टी, ज्या व्यक्ती मला हर्ट करत होत्या ना, मी म्हणजे त्यांचं बोलणं वागणं म्हणजे माझ्यासाठी काहीच नाही किंवा माझ्यावर काहीच परिणाम नाही हे त्यांना दाखवूनही द्यायला लागली. तेव्हा कुठं ते व्यक्ती बरोबर मागे सरल्या. आणि आत्ता ना मला कधी कधी वाटतं की खरंच त्यांनी त्यांचे प्रयत्न करणं सोडून दिलेत का माझ्यावरच आता कोणत्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. पण तरी मी फार हॅपी आहे. आणि त्यात यावर्षी माझ्या लाईफमध्ये 2024मध्ये यूट्यूबही आलं आणि यासाठी ना मी 2020पासनं सतत सतत म्हणजे प्रयत्न करत होती, पाठपुरावा करत होते. 2020मध्ये जेव्हा माझ्या मुलीने माझ्या मनात हे घातलं ना की मम्मा तू यूट्यूब कर, तेव्हापासनं ना म्हणजे मागचा पुढचा कसलाच विचार मी केलेला नाही. मला जमेल का नाही, यूट्यूब काय असतं, आपण काही शिकलेलो नाही, एडिटिंग जमत नाही, असं नाही तसं नाही. म्हणजे माझ्यात ना एक आहे एक अशी धडाडी वृत्ती का मी ना फारसा विचार करत बसत नाही. करायचं तर मग करायचंच, पुढचं पुढे शिकत जाऊ, पळत जाऊ, शिकत जाऊ आणि शिकता शिकता जे आहे नक्कीच यशस्वी होऊ असं माझ्या डोक्यात होतं कुठेतरी. म्हणून 2020पासनंच जे आहे माझं चालू होतं माझ्या मिस्टरांच्या मागे की मला करायचं आहे. पण त्यांचं तेच का कोणालाही जमते का, इतकं सोपी आहे का, नको, नाही नाही करता करता 2020पासनं 2023पर्यंत त्यांना मनवण्यातच गेलं. 2023मध्ये ना एक दिवस म्हटलं नाही मला करायचंच आहे आणि मी 1-2 व्हिडिओ बनवले, पण अपलोड करायची मात्र हिंमत केली नाही.
तर म्हणजे कुणाला तरी दाखवायचं होतं, इतकं बनवलेच तर. आणि माझ्यासोबत ना म्हणजे दोन व्यक्ती, म्हणजे आईवडील तर असतातच, प्रत्येकासोबत आईवडील असतातच. माझ्या आईवडिलांचाही माझ्यावर भयंकर विश्वास आहे, भयंकर प्रेम आहे. त्यामुळे मी काहीही केलं तरी ते खूप छान आहे असंच म्हणतात. मला माहीत होतं, म्हणून आईवडिलांना म्हणजे मी ते व्हिडिओ वगैरे सेंड न करता माझ्या भावाला आणि माझ्या एका मैत्रिणीला केलेत. मला माहीत आहे ते ना माझ्यासाठी आरसा आहेत. चूक असली तरी मला ते स्पष्ट दाखवतात. माझं काही बरोबर असलं किंवा छान असलं, कौतुक करण्यासारखं असतं तर भरभरून कौतुकही करतात. सो मी माझ्या भावाला आणि माझी मैत्रीण आहे एक पल्लवी, तिला सर्वात आधी तो व्हिडिओ पाठवला. तो त्यांना तो आवडला आणि तिथनंच जे आहे मग माझ्या मनातनं अगदी दृढ झालं की नाही, मला करायचंच आहे. मग पुन्हा एकदा हजबंडला म्हणजे मनवण्यासाठी खूप काही करावं लागलं आणि फेब्रुवारीमध्ये मला तशी परमिशन मिळाली आणि माझ्या यूट्यूबच्या जर्नीला सुरुवात झाली. सुरुवातीला वाटत होतं खूप इझी आहे, खूप करून घेईल मी, इझिली होऊन जाईल माझ्याच्यानी, कारण मला या सर्व गोष्टीत इंटरेस्ट होता. शिवाय मी छान छान DIYs बनवायची, माझं गार्डन खूप छान होतं आणि बऱ्याचशा गोष्टी होत्या माझ्या डोक्यात की आपण बरंचसं काही लोकांना म्हणजे दाखवू शकतो, सजेस्ट करू शकतो, बऱ्याचशा गोष्टी आपण शिकू शकतो किंवा शिकवू पण शकतो. पण ना खरं सांगते, इतकं सोपी नाही आहे यूट्यूब. आपल्याला असं वाटतं इतर यूट्यूबर्सला बघून का काय हातात मोबाईल घेतला, काही बडबड केली, थोडंफार काही दाखवलं की बनला व्लॉग, केला शेअर की आले व्ह्यूज. नाही, खरंच मला ना आत्ता म्हणजे काही दिवसापूर्वी इतकी मी म्हणजे लो झाली होती. मला असं वाटत होतं की नाही, शक्य नाही हे माझ्यासाठी. खूप डिमोटिवेट झाली होती खरंच, कारण ना इतकी मेहनत घेत आहे मी, माझंच माहीत आहे. आम्ही घरात 5 लोकं आहोत, 5 लोकांचं सर्व काही एकटीने करून पूर्ण घर वगैरे सर्व सांभाळून यूट्यूब करते आणि यूट्यूबला भयंकर वेळ द्यावा लागतो. जे काम आपलं 10 मिनटात होणार असतं ना, तर ते कॅमेरा सेट करून इकडलं स्टँड तिकडे, तिकडचं इकडे करता करताना त्यात बराचसा वेळ जातो. सो 5 मिनटाचं 10 मिनटाच्या कामाला 15-20 मिनटं आरामात लागतात. त्यानंतरही एडिटिंग, व्हॉइस ओव्हर करणं ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्यासाठी भयंकर वेळ द्यावा लागतो. आणि इतक्या सर्व कामातून मी तो वेळ काढते, पण खरंच मला अजूनही पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही मिळत आहे. शेवटी मीही माणूसच, शेवटी ठरवलं की बस थांबायचं आहे आता मला, कारण इतकी मेहनत घेऊन हातात काहीही येत नाही आहे आणि मजा पाहणारेही हसत आहेत. सो म्हटलं नको, आता इथेच थांबूयात. आणि तशीच ना त्या दिवशी रडलेही मी, त्या दिवशी मी व्हिडिओही अपलोड केलेला नव्हता आणि बरीच जे आहे विचारातच होते. कसा तरी स्वयंपाक केला आणि झोपी गेले, जेवणही केलं नाही. पण ना पुन्हा दुसऱ्या दिवशी उठले, मोबाईल हातात घेतले आणि ना एक दोन ना छान छान कमेंट्स होत्या आणि मी ना म्हणजे आवर्जून त्या व्यक्तींचं नावही घेईल आजच्या कमेंटमध्ये. एक नैना म्हणून आहे, लता मावशी आहेत ज्या मला नेहमी म्हणतात मी तुझ्या आईंसारखी आहे. एक स्वरा म्हणून आहे, तिचीही नेहमी कमेंट असते, ताई ब्लॉग का नाही आला, मी वाट पाहत होते. या सर्व कमेंट वाचल्यात आणि थोडा विचार केला, म्हटलं नाही, काहीच मिळवलं नाही असं अजिबात नाही, आपण बरंचसं मिळवलेलं आहे, छान छान माणसं मिळवलेली आहेत.
आणि मेहनत करून या माणसांची म्हणजे 1,500ची 3,000, 3,000ची 6,000 आपण नक्कीच करू. थोडा वेळ लागेल, हिंमत हारून कसं चालेल असं स्वतःलाच म्हणजे खूप समजावलं. पुन्हा एकदा सर्व हिंमत बांधली आणि व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. त्या 1-2 दिवसात जरा मनस्थिती होती खराब, पण सावरलं मी स्वतःचं स्वतःलाच. आणि खरं सांगू का, होतं असं कधीतरी, कारण इतकी मेहनत घेऊन हातात काहीच नाही आलं ना, माणूस खचतो खरा. पण माझ्या बाबतीतही झालं तसं, पण सावरलं मी स्वतःला आणि ठरवलं नाही आपण मेहनत करत राहायची. कारण यापूर्वीही मी बरेच यूट्यूबर्सला फॉलो करत होती, त्यांचे व्हिडिओ बघितलेले आहेत, त्यांच्या गोष्टीही ऐकलेल्या आहेत की त्यांनी कसं कसं त्यांना सक्सेस मिळत गेलं. बऱ्याच यूट्यूबरला 2-2 वर्षे लागली, 3-3 वर्षे लागली चॅनल मॉनिटाईज व्हायला. पण माझं तरी म्हणजे वर्षभराच्या आतच चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे. अर्निंग नाही झालेली स्टार्ट अजून, पण होईल हळूहळू. त्यासाठी तुमच्या सर्वांची साथ आहेच, मला माहीत आहे चांगलंच. सो ठरवलं आहे आता भरपूर मेहनत करायची, भरपूर मेहनत करायची. यूट्यूबवरही स्वतःवरही मला ना म्हणजे आहेत काही मी ठरवलेले गोल्स माझे, जे मला 2025मध्ये पूर्ण करायचे आहेत. खूप साऱ्या इच्छा आहेत, छोटी छोटी स्वप्न आहेत, ती माझी मलाच पूर्ण करायची आहेत. आणि त्यासाठी म्हणजे कितीही मेहनत घ्यावी लागली ना, मी घ्यायला तयार आहे. आता नवीन वर्ष लागलं की बऱ्याचशा गोष्टी आपण ठरवतो आणि जसे जसे दिवस जातात ते विसरूनही जातो. पण मला आता माझे गोल्स म्हणजे स्पष्ट दिसत आहेत आणि त्यासाठी मला काय काय करावं लागणार आहे हेही माझ्या डोळ्यासमोरनं चित्र स्पष्ट आहे. मला यावर्षी फक्त मेहनत करायची आहे आणि भरपूर भरपूर शिकायचं आहे. मला माझं कम्युनिकेशन स्किल जे आहे ते डेव्हलप करायचं आहे, इंग्लिश स्पीकिंगवर भर द्यायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवर छान नवीन नवीन गोष्टी शिकायच्या आहेत आणि तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आणि त्यासाठी ना म्हणजे भरपूर जो आहे माझा अभ्यासही चालू आहे, प्रयत्नही चालू आहे. आणि मला माहीत आहे प्रयत्नांती परमेश्वर, त्यामुळे कधीतरी कधी ना कधी मला यश नक्कीच मिळेल. बऱ्याचशा इच्छा होत्या, बरीचशी स्वप्न होती जी या वर्षात नाही पूर्ण होऊ शकली. मला असं वाटते मीच कुठेतरी पडली असेल कमी, पण आता त्यापेक्षा डबल जे आहे मेहनत करण्यासाठी मी सज्ज आहे. कारण सर्वच व्यर्थ गेलं किंवा काहीच कमावलं नाही असं नाहीच आहे. तुमच्यासारखी 1,500 छान छान माणसं मी कमावलेली आहेत, खूप सारे अनुभव मिळवलेले आहेत, खूप काही शिकलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं माझं जे म्हणजे मेंटल हेल्थ आहे ती मी बऱ्यापैकी या वर्षी जे आहे स्टेबल करण्यात यशस्वी झालेली आहे. मी गमावलेला माझा सेल्फ कॉन्फिडन्स परत मिळवलेला आहे आणि या सर्व गोष्टीमध्येही मी ना फार खुश आहे. आणखी बरीच छोटी मोठी स्वप्न आहेत ती पूर्ण व्हायची आहे आणि लवकरच हळूहळू का होईना ते पूर्ण होतीलच, इतका तरी माझ्यात आता कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि याच कॉन्फिडन्ससोबत आता नवीन वर्षाची मी सुरुवात करते आहे. सो चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला भेटते आता पुढल्या वर्षी अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा.
शेअर करा आणि छान छान कमेंटही करा. चला बाय, टाटा.